PANCHNAMA LIVE NEWS, बातमी आपल्या हक्काची.
अकोला येथील श्री सिद्धनाथ, जवळा येथील श्री नारायणदेव मंदिर आणि कडलास येथील श्री सोमनाथ मंदिराचा होणार कायापालट. दीपक आबा आणि शहाजी बापूंच्या पाठपुराव्याला यश. सांगोला तालुक्यातील हजारो भाविक भक्तांचे आराध्य दैवत असणारे जवळा येथील श्री नारायणदेव, कडलास येथील श्री सोमनाथ देव आणि अकोला येथील श्री सिद्धनाथ या तिन्ही मंदिराचा तीर्थक्षेत्र विकास आराखड्यात ब वर्गात समावेश झाला असून या मंदिराच्या विकासासाठी तब्बल चार कोटी एकोणचाळीस लाख रुपयांचा निधी मंजूर झाला असल्याची माहिती राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार दीपकआबा साळुंखे पाटील यांनी दिली आहे. यावेळी बोलताना माजी आमदार दीपकआबा म्हणाले, गेल्या काही वर्षांपासून हजारो लाखो भाविक भक्तांचा आराध्य दैवत असणाऱ्या तालुक्यातील अनेक मंदिरांचा कायापालट करण्यासाठी शासन दरबारी पाठपुरावा सुरू होता. यापैकी अकोला येथील श्री क्षेत्र सिद्धनाथ तीर्थक्षेत्र, कडलास येथील श्री क्षेत्र सोमनाथ तीर्थक्षेत्र आणि जवळा येथील श्री क्षेत्र नारायणदेव तीर्थक्षेत्र या मंदिरांनाही भरघोस निधी मंजूर केला होता. या तिन्ही तीर्थक्षेत्रांचा दर्जा उन्नत करण्यासाठी शासनाकडे वारंवार पाठपुरावा केला. माजी आमदार दीपक आबांच्या पाठपुराव्याला अखेर यश मिळालं असून सदर कामांना नुकतीच मंजुरी देण्यात आली आहे. गेली सात वर्षापासून शासनाकडे प्रलंबित असणाऱ्या प्रस्तावावर शासनाकडून मंजुरीची मोहर उमटवली. तब्बल सात वर्ष शासनाकडे प्रलंबित असलेल्या मागणीला यश आल्याने अकोला येथील श्री सिद्धनाथ मंदिराच्या विकासासाठी दोन कोटी, जवळा येथील श्री नारायणदेव मंदिराच्या विकासासाठी एक कोटी चोवीस लाख रुपये, कडलास येथील श्री सोमनाथ मंदिराच्या विकासासाठी एक कोटी पंधरा लाख रुपये असा एकूण चार कोटी एकोणचाळीस लाख रुपयांचा घसघशीत निधी मंजूर झालाय. मंजूर निधीतून कडलास येथील श्री सोमनाथ मंदिर परिसरात भक्तनिवास बांधणे, यात्री निवास बांधणे तसेच मंदिराचे अन्य सुशोभीकरण करणे अशी विकास कामे होणार आहेत. तर जवळा येथील श्री नारायणदेव मंदिर परिसरात भक्तनिवास बांधणे, भाविकांसाठी घाट बांधणे आणि मंदिर परिसराला संरक्षक भिंत बांधणे आणि अन्य सुशोभीकरण कामे करण्यात येतील. तसेच अकोला येथील श्री सिद्धनाथ मंदिर परिसरात भक्तनिवास बांधणे, यात्रेसाठी राज्यभरातून येणाऱ्या भाविकांना यात्री निवास बांधणे, वाहनतळ बांधणे, परिसर मंदिर परिसराला संरक्षक भिंती बांधणे, परिसरात वाढलेली झाडे झुडपे काढणे, मंदिरात सोलर पॅनल बसवणे, सुशोभीकरणाची अन्य कामे या निधीतून मार्गी लागणार आहेत. जवळा, अकोला आणि कडलास परिसरातील हजारो भाविक भक्तांची अनेक वर्षापासून असलेली प्रलंबित मागणी अखेर माजी आमदार दीपकआबा साळुंखे पाटील यांच्या प्रयत्नातून मार्गी लागल्याने भाविकांमधून समाधान व्यक्त होत आहे.
सोलापूर जिल्ह्यातील तसेच सांगोला तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या पंचनामा लाईव्ह न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.